आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी नावाचं मोबाईल ॲप विकसित केलं आहे, ज्यामुळे शेतकरी स्वतः त्यांच्या शेतातील पिकांची नोंदणी सहजपणे करू शकतात. पूर्वी ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी गाव नमुना बारावर पिकांची नोंदणी करत असत, पण दोन हजार एकवीसपासून ही प्रक्रिया डिजिटल करण्यात आली आहे. या ॲपद्वारे शेतकरी फोटो, जीपीएस लोकेशनसह आपल्या पिकांची थेट नोंदणी करू शकतो, ज्यामुळे नोंदी अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह होतात. दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामापासून ॲपमध्ये अधिक सुधारणा केल्या गेल्या असून multi user log in, geofencing आणि रिअल टाईम डेटा अपलोडिंग यासारख्या सुविधा दिल्या आहेत. यामुळे शेतकरी अठ्ठेचाळीस तासांच्या आत आपल्या नोंदणी केलेल्या पिकात दुरुस्ती करू शकतात आणि ह्या नोंदी त्वरित अपडेटसुद्धा होतात. या नोंदींचा वापर किमान आधारभूत किंमत योजना, पीक विमा योजना, पीक कर्ज व नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईसाठी केला जातो. ॲप वापरण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावे. नोंदणीसाठी महत्त्वाच्या सूचना वाचून मोबाईल नंबरद्वारे ओ टी पी पडताळणी करून लॉग इन करावे. या नव्या प्रणालीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाबाबत अधिक नियंत्रण मिळते आणि शासनाला अचूक माहिती मिळते, ज्यामुळे विविध सरकारी योजना अधिक प्रभावीपणे अंमलात आणता येतात. ठळक मुद्दे. शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी नावाचा मोबाईल ॲप विकसित. शेतातल्या पिकांची प्रत्यक्ष नोंदणी शेतकरी स्वतः करू शकतो. फोटो व जीपीएस लोकेशनसह पारदर्शक नोंदणी. दोन हजार चोवीसपासून multi user log in, geofencing आणि रिअल टाईम अपलोडिंग सुविधा. अठ्ठेचाळीस तासात पीक नोंदी दुरुस्त करता येतात. एम एस पी, पीक विमा, कर्ज व नुकसान भरपाईसाठी नोंदींचा वापर. सोपी ॲप नोंदणी प्रक्रिया. ओ टी पीद्वारे सुरक्षित लॉग इन. डिजिटायझेशनमुळे पारदर्शकता आणि विश्वासार्हता वाढली आहे. पूर्वीच्या कागदावर आधारित पद्धतीऐवजी मोबाईल ॲप वापरल्यामुळे पीक नोंदणींमध्ये अचूकता आणि पारदर्शकता आली आहे. फोटो व जीपीएस लोकेशनसह माहिती जमा केल्यामुळे चुकीच्या नोंदींचा धोका कमी झाला आहे. यामुळे सरकारला आणि शेतकऱ्यांना विश्वासार्ह डेटा मिळतो. शेतकऱ्यांसाठी स्वावलंबन व सुलभता. शेतकरी स्वतः त्यांच्या शेतात जाऊन पीक नोंदवू शकतो. त्यामुळे त्यांना ग्राम महसूल अधिकारी किंवा इतर कोणत्याही तृतीय पक्षावर अवलंबून राहावं लागत नाही. हे स्वावलंबन शेतकऱ्यांमध्ये तंत्रज्ञानाचा स्वीकार वाढवते. रिअल टाईम अपडेट्समुळे जलद निर्णय क्षमता. शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत नोंदणी दुरुस्त करण्याची मुभा असल्याने चुकीची नोंद त्वरित सुधारता येते, ज्यामुळे नंतरच्या सरकारी योजना जास्त प्रभावीपणे वापरता येतात. पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी अचूक आणि त्वरित नोंदी. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी अचूक आणि त्वरित नोंदी असल्यामुळे शेतकऱ्यांना वेगाने नुकसान भरपाई मिळू शकते, ज्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान कमी होते.
सरकारी योजनांचा प्रभावी उपयोग. किमान आधारभूत किंमत योजना, पीक विमा योजना, पीक कर्ज यांसारख्या योजनांसाठी आवश्यक डेटा या ॲपमुळे सहज मिळतो, ज्यामुळे योजना वेळेत आणि योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. सुरक्षितता आणि वापरकर्त्यास सोयीस्करता. Multi user log in, O T P पडताळणी, जिओ फेन्सिंगसारख्या सुरक्षित तंत्रज्ञानामुळे वापरकर्त्यांचा डेटा सुरक्षित राहतो, तसेच वापर करणे सोपे होते. तंत्रज्ञानाचा ग्रामीण भागात प्रभावी अवलंब. महाराष्ट्र राज्य शासनाने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञानाचा वापर वाढवून शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणलेले आहेत, ज्यामुळे शेती अधिक उत्पादनक्षम आणि टिकाऊ होण्यास मदत मिळते. महाराष्ट्र शासनाने विकसित केलेलं ई पीक पाहणी मोबाईल ॲप हे आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून कृषी क्षेत्रात पारदर्शकता, विश्वासार्हता आणि कार्यक्षमता वाढवण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या ॲपमुळे शेतकरी आपल्या पिकांची नोंदणी घरबसल्या व सहजपणे करू शकतात, ज्यामुळे शासनाला अचूक माहिती उपलब्ध होते आणि विविध सरकारी योजना शेतकऱ्यांपर्यंत योग्य वेळी पोहोचतात. यामुळे शेती क्षेत्रात तांत्रिक सुधारणा होऊन शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्याला चालना मिळते. दोन हजार चोवीसपासून ॲपमध्ये आणखी सुधारणा केल्याने भविष्यात या प्रणालीचा अधिक व्यापक वापर होईल अशी अपेक्षा आहे. शेतकरी या नव्या डिजिटल यंत्रणेचा लाभ घेऊन आपल्या शेतीत सुधारणा घडवून आणू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.